नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक अशी झटपट बनणारी रेसिपी दाखवणार आहे की ती आपण तोंडी लावण्यासाठी खाऊ शकतो. जर तोंडाला चव नसेल तरी पण आपण ही चटणी बनवून जेवताना सोबत खाऊ शकतो. तर चला बघूया. याच्यासाठी मी घेतलेले आहे दोन टोमॅटो कापून, एक लसणाची कांडी सोलून घेतली आहे, चार ते पाच मिरच्या अशा आपल्याला मधोमध कट करून आडव्या कट करून घ्यायच्या आहे आणि कढीपत्त्याचे पाने. चला तर बघूया कशी बनवायची. त्यासाठी आपण घेतलेली आहे ते कढई. कढई आता आपली तापलेली आहे. आपण गॅस फुल ठेवलेला आहे. आता आपण लसूण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. सगळ्यात आधी लसूण टाकून घ्यायचा आहे. हे बघा, असा लसूण आपला भाजला की नंतर आपण मिरच्या टाकणार आहोत. मिरच्या पण आपल्याला सेम तशाच भाजून घ्यायच्या आहे. मिरच्या पण आता फ्राय झाल्या आपल्या. आता आपण थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकणार आहे आणि हे आपल्याला तांब्याच्या बुडाच्या साहाय्याने आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. लसूण सोकून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने स्मॅश केल्या. त्याच्यात आपण तेल टाकून घेऊया. एक चमचा तेल टाकून घ्यायचंय. आता आपण एक साईडला करून घ्यायचंय मिरची आणि लसूण आणि जिरं टाकायचंय त्याच्यामध्ये, कढीपत्ता मिक्स करून घ्यायचंय. आता टोमॅटो टाकून घेणार आहे. आणि टोमॅटो आपल्याला एक दोन मिनिटं शिजवायचे. आता एक पाच मिनिटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचंय. चला आपण झाकण काढून बघूया. तर हे बघा, आपला टोमॅटो एकदम छानपैकी शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. तर मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे आपली चटणी बनवून तयार आहे. तर आता आपण एक वाटीमध्ये काढून घेऊया.
हे बघा, इथे आपली चटणी बनवून तयार आहे. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. आणि इथे मी बघा फक्त टोमॅटो, कढीपत्ता, लसूण एवढ्या कमी साहित्यामध्ये मी चटणी बनवलेली आहे. निंबू तुम्हाला नंतर जेवणा जेवणासोबत तुम्ही टाकून खाऊ शकता. नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.